3 मार्च ते 26 मार्च या महाराष्ट्र राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा अधिवेशन हे पार पडलं. राज्यातील विकासाच्या सर्व विषयांमध्ये सहभागी होत असताना कसबा मतदारसंघातील काही विषय हे मांडण्याचा मी प्रयत्न केला. 6 लक्षवेधी, 5 तारांकित प्रश्न आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केले. कसबा मतदारसंघातील रखडलेल्या SRA विषयी त्या लक्षवेधीवर मी विस्तृत चर्चा केली, परंतु त्या व्यतिरिक्त दिलेल्या ज्या लक्षवेधी आहे त्या लिखित स्वरूपात त्याची उत्तरं शासनाच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. एक ससून विषयात होती, एक संपूर्ण पुणे शहरातील अतिक्रमणाविषयी होती. अशा एकूण 3 लक्षवेधीमध्ये एक स्वतः मी मांडलेली लक्षवेधी व 2 पुणे शहराशी निगडीत असणाऱ्या एक आमदार सुनील कांबळे यांची लक्षवेधी व एक आमदार भीमराव तापकीर यांच्या लक्षवेधीमध्ये मी सहभाग घेतला. त्याचबरोबर 2 पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन हे मांडण्याची संधी मला मिळाली. त्यात आपला जे महापालिकेच्या मेट्रो स्थानकावर आंदोलनाच्या नावाखाली जो हैदोस घातला गेला आणि पोलिसांवर पेट्रोल टाकलं गेलं, त्या ठिकाणी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, महिला पोलिसांच्या अंगावर धावून गेले, अशा पद्धतीने शरद पवार राष्ट्रवादी गटाचे तथाकथित असणारे कार्यकर्ते म्हणवणारे त्यांचं निलंबन लगेच केलं. अशांच्या हैदोसाचा विषय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी विधानसभेच्या सभागृहात मांडला. त्याचबरोबर हिंजवडी येथे जो झालेला अपघात होता त्या अपघातासंदर्भात सर्वात प्रथम त्या ठिकाणी मी सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं आणि त्या ठिकाणी मी त्या अपघाताच्या विषयी माहिती देत असताना त्या ड्रायव्हरनी गाडीतून खाली उतरल्यानंतर त्याच्यातील 4 जे नागरिक होते ते मृत्युमुखी पडले आणि त्या विषयात मी त्याची चौकशी, सखोल चौकशी करण्याची मागणी सभागृहात केली आणि दुर्दैवाने पुढे त्या ड्रायव्हरने तो घातपात केला हे निदर्शनास आलं. अशा पद्धतीने 5 वेळा त्या ठिकाणी बोलण्याची संधी मला मिळाली. ते बोलण्याचा मी त्या ठिकाणी आपल्या बाजू मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्याचबरोबर पुणे महापालिकेच्या वसाहतींचा विषय मी लक्षवेधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडला, परंतु त्याच्यावर मला बोलण्याची संधी मिळाली नाही, परंतु त्याचं लिखित उत्तर मला मिळालं. अशा एकूण 6 लक्षवेधी, 5 तारांकित प्रश्न हे त्या ठिकाणी आपण मांडले. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जवळजवळ 14 वेगळ्या वेगळ्या पुणे कसबा मतदारसंघातील वेगळ्या वेगळ्या कामांची माहिती आणि त्याच्यात अपेक्षित असणारे खडक पोलीस लाईन असेल, नेहरू स्टेडियम असेल, सारसबाग असेल, अशा ठिकाणी विकास कामं करण्याच्या दृष्टिकोनातनं मी निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं. त्याच्यातल्या बऱ्याचशा बैठका, सर्वात महत्त्वाची जो शनिवारवाडा ते स्वारगेट आणि सारसबाग ते शनिवारवाडा हा शिवाजी रस्ता आणि बाजीराव रस्ता या वाहतूक कोंडीने त्रस्त असणाऱ्या दाट वस्तीतल्या भागाखाली अंडरपास भुयारी मार्ग करण्याचा प्रस्ताव मी दिला होता. त्याच्याकरता सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना निर्देश दिले गेले होते. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या दालनामध्ये अधिवेशनाच्या काळामध्येच आपण बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये DPR करण्याचे निर्देश आपल्याला दिले गेले सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या माध्यमातून आणि आता त्या DPRला सुरुवात झाली. या अधिवेशनातून माझ्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा टप्पा त्या ठिकाणी हा कसबा मतदारसंघाच्या किंवा एकंदरीत पुणे शहराच्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल त्या ठिकाणी पडलं गेलेलं आहे. बाकी ज्या काय माहिती ज्या प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्याला दिलेली आहे ती सविस्तर माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. आपल्याला या संदर्भात काही जर प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारू शकता. शनिवारवाड्याच्या भोवतील 100 मीटरच्या परिसरातील ज्या यांना बांधकामांना निर्बंध आहे ते निर्बंध हटवण्याकरता राज्य सरकारने सुद्धा केंद्राकडे पाठपुरावा करावा. ही लक्षवेधी सुद्धा मी दिलेली होती, ती लक्षवेधी लागली नाही, परंतु त्या लक्षवेधीचं उत्तर येणं अपेक्षित आहे, कारण ज्या ज्या लक्षवेधी दिल्या जातात त्या रेकॉर्ड होतात आणि त्याचं शासनाच्या माध्यमातून उत्तर येतं. केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा शनिवारवाड्याच्या भोवतीलच्या 100 मीटरच्या विषयातलं प्रयत्न आपल्या पुण्याचे खासदार केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या पाठपुराव्यानुसार ते सुद्धा आपलं काम चालू आहे.
MoShi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.